भिवंडी तालुक्यातील सोनाळे गाव येथे सोळा सोमवार उद्यापन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये धार्मिक विधी कार्यक्रमासोबत संपन्न झाला. मातोश्री सदन सोनाळे घोळगाव ओसवाल कंपाऊंड या ठिकाणी गौरूबाई मोतीराम पाटील, सौ विद्या अशोक पाटील व सौ जयश्री अनिल पाटील यांच्या सोळा सोमवार उद्यापन सोहळा पार पडला. यावेळी कीर्तनकार हबप श्री राजेंद्र देवीदास वेळेकर महाराज इताडे यांच्या सुश्राव्य असे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ, मान्यवर या सोळा सोमवार उद्यापन सोहळ्याला उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच सोळा सोमवार उद्यापन सोहळ्याचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यासोबतच ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कीर्तनाचा देखील लाभ घेतला. यावेळी मोठ्या संख्येने संपूर्ण ग्रामस्थ, मान्यवर, पाहुणेवर्ग या सोळा सोमवार उद्यापन सोहळ्याला उपस्थित झाले होते.
तर सोळा सोमवार हे जे व्रत आहे ते आपली जी काही मनातली इच्छा असते ती इच्छा पूर्ण करण्यासाठी केलं जातं. काही इच्छा असो, ते आरोग्य संबंधाने असो, पुत्रप्राप्ती संबंधाने असो, आपला एखादा कोणी माणूस जो आपल्यापासून दुरावलेला असो त्याच्या संबंधाने असो, किंवा आणखी काही धनसंपदा प्राप्तीसाठी असो, जी काही मनात इच्छा असो ती इच्छा घेऊन हा व्रत केल्यानंतर ती मनातली इच्छा पूर्ण होत असते. आणि या आमच्या विद्यावहिनीने जी काही त्यांच्या मनाची इच्छा असेल ती इच्छा ठेवून हे जे सोळा सोमवाराचं व्रत, आता सोळा सोमवार म्हटले की जवळजवळ सात आठ महिने त्या व्रतामध्ये जात असतात आणि एवढं काठिण्य पालून, त्या व्रताची काठिण्यता पालून ते सगळं व्रत सांभाळून करणं, त्याच्यामध्ये काही अडीअडचणी आल्या की ते पुढं जात असतात. आणि हे सगळं सांभाळून या ठिकाणी वहिनीने हे सोळा सोमवाराचं व्रत पूर्ण करून आज त्या व्रताचं व-, उद्यापन या ठिकाणी केलेलं आहे. तेव्हा भगवंताच्या चरणी एकच प्रार्थना की जी काही त्यांची इच्छा असेल, जी त्यांच्या परिवाराची इच्छा असेल ती भगवान शंकराने पूर्ण करावी हीच प्रार्थना करतो आणि ती निश्चित पूर्ण होईल याबद्दल काही शंका नाही. कारण ज्याने ज्याने आपल्या भाव ठेवून हे व्रत केलेलं आहे त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत किंवा त्यांची इच्छा भगवान शंकर, कारण हे भोले दैवत आहेत, ते पूर्ण करतील याबद्दल काही शंका नाही. एवढं सांगतो आणि इथं थांबतो. रामकृष्ण. आम्ही हित हित भूक म्हणजे जो हितकारक आहार घेतो, हितकर आहार, जो हितकर आहार घेतो तो निरोगी राहतो. सध्या डॉक्टरांनी सांगितलं सोळा काय खावंच लागेल. अरे पण त्या पदार्थ
निद्रा बहुभाषण नसावे नसावे भाकर निद्रा बहुभाषण युक्त आहार
विचारलं कोण निरोगी राहत? उत्तरकाचार्य सांगतात, अभंग सांगतात, भो रोग हे भोगानेच होत असतात. भोगे रोगा जोडून या दिले आणि का आरुचिते हो का सकाळपासून किंवा चित्त खोटे चालीवरी रसना अनावरी तुका म्हणे टिंब टिंब वाई. चौकट प्रमाण आहे ते विठाला असतो. आणि म्हणून त्यांच्या पोटी जन्माला आलेली मुलंही सात्विक आहेत. सात्विक मुलं जन्माला आलेली. कुली कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. आणि त्यांच्या असणाऱ्या सुनबाई सौभाग्यवती विद्या अशोक पाटील यांनी हे सोळा सोमवाराचं व्रत केलेलं आहे आणि त्या उद्यापनानिमित्ताने ही सेवा माझ्या वाट्याला आलेली आहे. तेव्हा या ठिकाणी झालेली सेवा भगवंताच्या चरणावर समर्पित करण्यापूर्वी या ठिकाणी या कीर्तनाकरता मृदुंगाची ज्यांनी साथ केली म्हणजे जगदीश घेऊन आले आणि लगेच माझ्याबरोबर आले, त्यांचे आभार. गोपाल्याचे अभंग सांगतात, भो रोग हे भोगानेच होत असतात. भोगे रोगा जोडून या दिले आणि का आरुचिते हो का सकाळपासून किंवा चित्त खोटे चालीवरी रसना अनावरी तुका म्हणे टिंब टिंब वाई. चौकट प्रमाण आहे ते विठाला तरी पुरुष ठेपेवर आहेत, आपलेच कपडे घालतात, परंतु माता वर्गाने जरा लेण्याचा तालेबंद सोडलेला. बरं मग तुम्ही सांगा लेण्याचा तालेबंद, मी कशाला सांगू? ज्ञानोबाराय अर्ध्या ओवीतच लेण्याचा तालेबंद सांगतात. ज्ञानोबाराय सांगतात ना तरी कुलवधू लपवी.